अमेरिकेतील मराठी शाळांमध्ये महाराष्ट्र शासनातर्फे मराठीचे धडे. तेव्हा त्याच्याशी तेथील मराठी शाळेबाबत चर्चा झाली. त्यावेळी शेलार यांनी ही ग्वाही दिली. अमेरिकेत सेवाभावाने एकत्र आलेली मराठी माणसे आपल्या मुलांना मराठी भाषा, संस्कृती, इतिहास आणि आपल्या महाराष्ट्रातील लोकपरंपरा शिकवून मराठीचा संस्कार आपल्या नव्या पिढीवर व्हावा म्हणून तेथे मराठी शाळा चालवित आहेत. ही शाळा 2005पासून चालवली जाते. सुमारे 300 विद्यार्थी येथे मराठी शिकत आहेत. अमेरिकेत अशा 50हून अधिक मराठी शाळा असून त्या सेवाभावेतून तेथील मराठीजन चालवित आहेत. अमेरिकेतील स्थानिक प्रशासनाला जर महाराष्ट्र शासनाने शिफारस केली आणि अभ्यासक्रम उपलब्ध करून दिला तर मराठी भाषा शिकवणे, परीक्षा घेऊन विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देणे सुलभ होईल, असे या शाळेच्या पदाधिकाऱ्यांनी शेलार यांना सांगितले. परदेशात जाऊन इंग्लिश शिकण्यावर भर असला तरी जे भारतीय परदेशात स्थायिक आहेत त्यांना मराठी भाषा शिकण्याची आवड झालेली. राज्य शासनामार्फत मराठी शाळा सुरू केल्या जात असून त्या शिकवण्यास तेथे वाढती मागणी येत असेल असे सांगण्यात आले. तेव्हा त्यांच्याशी तेथील मराठी शाळेबाबत चर्चा झाली. त्यावेळी शेलार यांनी ही ग्वाही दिली. अमेरिकेत सेवाभावाने एकत्र आलेली माणसे आपले मुलांना मराठी भाषा, संस्कृती, इतिहास आणि आपल्या महाराष्ट्रातील लोकपरंपरा शिकवून मराठीचा संस्कार आपल्या नव्या पिढीवर व्हावा म्हणून तिथे मराठी शाळा चालत आहेत. ही शाळा 2000पासून.